हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज घेऊन आले आहे एक नवीन रेसिपी. चला तर मग ती रेसिपी कोणती ती सांगते तुम्हाला. तर आज आपण करणार आहोत काळ्या चण्याचं कालवण किंवा काळ्या वाटाण्याचं कालवण. तर हे मी कुकरला लावून घेतलेले आणि 4-5 शिट्ट्या काढून घेतलेल्या, मस्त शिजलेत एकदम, बघू शकता. आणि याचं पाणी पण ठेवलेलं आहे मी कालवणामध्ये टाकायला. आणि ह्याच्यासोबत खायला करणार आहे घावणे मस्तपैकी. तर इथे मी तांदूळ आणि उडदाची डाळ रात्री भिजत घातली होती. एक वाटी उडदाची डाळ घेतली होती आणि 1.5 वाटी तांदूळ घेतले होते. उडदाची डाळ जास्त असली तरी पण काय प्रॉब्लेम होत नाही, मस्त असे घावणे असे कुरकुरीत होतात. आणि मला आणि ह्यांना कुरकुरीत जरा घावणे आवडतात, तर त्यामुळे तसं मी केलं होतं. प्रमाण थोडं जास्त घेतलं होतं. तर आता आपण हे वाटून घेऊया आधी आणि मग हे ठेवून देऊया मीठ घालून असंच, आणि मग नंतर घावणे करून घेऊया. तर आधी हे वाटून घेऊया. काळ्या वाटाण्याच्या कालवणासाठी मी इथे एक अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलंय. तर त्यामध्ये पाणी नव्हतं, ते असं काढून घेतलंय खोबरं. आणि 4 छोटे कांदे घेतलेत, आल्याचा तुकडा घेतलाय 1 इंच, एक टोमॅटो घेतलाय आणि इथे लसूण घेतलाय. नंतर फोडणीला द्यायला कढीपत्ता घेतलाय आणि जिरं घेतलाय. तर हे सर्व आपण भाजून घेणार आहोत गॅसवरती. तर हे मी असं ठेवलेलं जाळीवरती, माझ्याकडे एक अशी जाळी आहे, वांग वगैरे भाजतो ना आपण त्याच्यावरती, ती जाळी आहे, तर त्याच्यावरती ठेवलेलं आहे मी. आणि आता गॅस चालू करून ती जाळी ठेवून देते त्याच्यावरती आणि आलटून पालटून हे सगळं भाजून घेते. तर इथे गॅस चालू केलाय आणि ह्याच्यावरती जाळी ठेवून देते. गॅस स्लोच आहे, तर हे थोडंसं हलवून हलवून भाजून घेईन मी. तुम्हाला हे असं भाजायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट कच्चा मसाला पण वाटून करू शकता. कच्चा मसाला वाटून घ्यायचा आणि नंतर फोडणी देताना चांगला भाजून घ्यायचा कढईमध्ये, तेलामध्ये, तसं पण छान होतं. मी काहीतरी वेगळं म्हणून असं करून बघते. आमच्या आई असं करतात नेहमी. पुरणपोळीबरोबर जो आपण सार करतो, कटाची आमटी करतो, ते करताना करतात असं नेहमी आई. त्याची टेस्ट एक वेगळी लागते.
जास्त गॅस फास्ट करून नाही करू शकत आहे, कारण की वरती पण सगळं शेल्फ वगैरे आहेत. मीडियम गॅसवरतीच थोडं थोडं भाजून घेते. 2 ते 3 मिनिटं भाजल्यानंतर मी गॅस बंद करून टाकते. आता जास्त पण एकदम नाही भाजले मी, थोडं थोडं असं स्मोकचा फ्लेवर येईल असं थोडंसं भाजलेलं आहे. तर आता हे आपण असं जाळीवरती ठेवून देऊया आणि आपलं घावण्याचं जे आहे तांदूळ आणि डाळ ती बारीक करून घेऊया. पोहे वगैरे नाही घालणार आहे मी, मी फक्त तांदूळ आणि उडदाची डाळच घेतलेली आहे. थोडी थोडी करून वाटून घेऊया हे. तर असं थोडं थोडं करून आपण सगळं वाटून घेऊया. तर अशा प्रकारे मी सगळं वाटून घेतलेलं आहे. एकदम जास्त नव्हतं भिजत घातलेलं, तुम्हाला आधी पण सांगितलं. मी, माझे मिस्टर आणि मुलगी तिघांसाठीच फक्त करायचे, त्यामुळे आपल्याला पाहिजे तेवढं कन्सिस्टन्सी हे करून पाणी घालायचं, एकदम जास्त पातळ पण नाही करायचं. मीठ घालूया याच्यामध्ये चवीप्रमाणे. मिक्सरचं भांडं थोडंसं उसळून पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. सध्या एवढंच पाणी घालणार आहे मी, नंतर मग करायच्या वेळेस जर लागलं मला तर मग मी टाकेन परत. त्या झाकून ठेवून देऊया असंच. आपण आता जे जाळीवरती भाजलं ते थंड झालेलं आहे, तर आता आपण ते कट करून घेऊया आणि ते पण मिक्सरमधून वाटून घेऊया. तर सर्व काही आपण इथे कट करून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊया.
पहिलं खोबरं बारीक करून घेऊया आणि नंतर मग बाकीचं सगळं टाकूया. खोबरं वाटून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सगळं बाकीचं घालूया. लसूण, जिरं, कांदा, टोमॅटो सगळं टाकणार आहोत आणि बारीक करून घेणार आहोत. पाणी नाही वापरणार आहोत अजिबात. तर आता हे आपलं वाटून झालेलं आहे मसाला. आपण आता फोडणीची तयारी करूया. चण्याचं कालवण किंवा ग्रेव्ही बोलू शकतो, ते करायला घेऊया. गॅस ऑन करून पॅन किंवा कढई ठेवून देऊया. तेल टाकणार आहोत त्याच्यामध्ये. साधारण 2 मोठे चमचे तेल टाकले. तेल तापले, त्यामध्ये आपण थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं टाकूया. जिरं मोहरी तडतडली थोडीशी की कढीपत्ता घालूया आणि यामध्ये आपण जो मसाला वाटलाय तो टाकूया. चमच्याने नाही होत, किती पण केलं तरी पण हाताचा वापर करावाच लागतो किचनमध्ये. थोडंसं मिक्स करून घेऊया आपण ह्याच्यामध्ये तेलामध्ये. आणि यामध्येच आपण आता बाकीचे मसाले पण घालणार आहोत आणि नंतर मग मसाला थोडासा भाजून घेणार आहोत. मसाले टाकून घेऊया बाकीचे. सगळ्यात आधी मीठ टाकूया. मला मीठ टाकायची सवय आहे आधीच, काय काय जण नंतर मीठ टाकत असतील, पण मला सवय आहे पहिल्यापासून, मीठ आधीच टाकते मी. तर चवीनुसार मीठ टाकलंय. हळद टाकते अर्धा चमचा. मालवणी मसाला आहे, साधारण अर्धा ते 1 चमचा टाकायचा आहे.
घरगुती मसाला 1.5 चमचा, छोटा 1.5 चमचा टाकलाय. गरम मसाला थोडासा पाव चमचा, धना पावडर टाकते पाव चमचा. सगळे मसाले व्यवस्थित एकत्र करून घेऊया. गॅस मीडियम करायचा, एकदम फास्ट नाही करायचा. तर 2-3 मिनिटं चांगलं मी मसाला मिक्स करून घेतलाय. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊया. 2 ते 3 मिनिटानंतर चेक करूया. 1-2 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण उघडून थोडंसं हलवून घेऊया. मस्त वाटप मसाल्याचा वास येतोय, छान सुवास येतोय. थोडंसं अजून 1 ते 2 मिनिटं भाजून घेऊया आपण. झाकण ठेवूनच हे करूया आणि मग ह्याच्यामध्ये kale chane टाकूया. 1 ते 2 मिनिटानंतर परत चेक करूया. तेल सुटायला लागलंय चांगलं. असं तेलापासून मसाला वेगळा व्हायला लागला म्हणजे मग झालं आपलं वाटण चांगलं भाजून.
आता यामध्ये आपण चणे घालणार आहोत, पाण्यासकट घालणार आहोत. कोणी कोणी पाणी टाकून देत असेल किंवा काय, पण पाण्यामध्ये म्हणजे जीवनसत्व असतं, चांगलं असतं पाणी. आणि हे पाणी तुम्ही गरम गरम असताना असं पिलं ना मीठ टाकून तरी पण चांगलं असतं, सर्दी वगैरे असते ती कमी होते. ते आपण टाकणार आहोत पाण्यासकट. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मस्त कलर आलाय. आणि खोबऱ्याचा वापर जरा जास्त केला मी आज. नेहमी मी एवढं खोबरं नाही टाकत, पण या भाजीला किंवा मग काबुली चणे असो त्याला जरा खोबरं असलं ना जास्त तर मस्त लागतंय त्याचा मसाला खायला, पुरीसोबत, चपातीसोबत किंवा घावण्यांसोबत, डोशासोबत मस्त लागतं. चांगलं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि मीठ चेक करून घ्यायचं ह्या स्टेजला एकदा, बरोबर आहे की नाही ते. पाणी तुम्हाला अजून ॲड करायचं असेल पाणी ॲड करू शकता. मी हे थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं हिसळून पाणी टाकत आहे ह्याच्यामध्ये. काही वेस्ट गेलं नाही पाहिजे, <laughs> सगळ्याचा वापर झाला पाहिजे. आपल्या बायकांचं असंच असतं. तर इथे मी जेवढं मला पाणी हवं होतं तेवढं मिक्सरच्या भांड्यामध्ये उसळून टाकलेलं आहे. एवढं परफेक्ट आहे डोसा किंवा घावना याच्यासोबत खायला. मीडियम फ्लेमवरती असंच हे ठेवून देणार आहोत. एक दोन चांगल्या उकळ्या काढून घेतल्या ना, मसाला मस्तपैकी ते चण्याला लागेल चांगला आणि अजून टेस्ट छान येईल. थोडा वेळ असंच ठेवून देऊया 2 ते 3 मिनिटं, मग बघूया. एक 2 मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं. उकळी पण आली चांगली. मस्तपैकी काळ्या वाटाण्याची उसळ बोलू शकता किंवा काळ्या वाटाण्याचं कालवण, काळ्या चण्याचं कालवण झालेलं आहे. कोथिंबीर नाही आहे माझ्याकडे, कोथिंबीर घालून मस्तपैकी तुम्ही एन्जॉय करू शकता. तर मी गॅस बंद करते आणि डोसे करायला घेते, घावणे करायला घेते. बघूया कसे येतात.
तर गॅस ऑन करून मी हा नॉनस्टिक पॅन ठेवला आहे. भरपूर जुना आहे, त्याचं नॉनस्टिक कोटिंग एवढं म्हणजे चांगलं नाही राहिलंय, चांगलं नाही निघालाय तो. गरम करत ठेवलाय. तर आपलं पीठ हे बघू शकता, हे असं कन्सिस्टन्सी ठेवली आहे मी. एक टाकून बघते कसं काय होतंय काय ते. तवा तापलाय, थोडंसं तेल लावून घेऊया त्याला. पहिल्यांदा तेल लावून घेतलं चांगलं चारी बाजूनी आणि परत थोडासा गॅस फास्ट केलाय. डोसा टाकताना गॅस स्लो करायचा पूर्ण. तापलाय, गॅस पूर्ण लो केलाय. टाकून बघूया एक. ओम नमः शिवाय. जेवढं पसरेल तेवढं पसरून घ्यायचा, एकदम पण पातळ नाही करायचा. आणि थोडासा गॅस वाढवला नाही, एकदम जास्त नाही केला, मीडियम केला. आणि कलत्याने चारी बाजून असं थोडं थोडं थोडंसं स्टार्टिंगला तेल सोडावं लागतं. एकदा पहिला निघाला ना घावना किंवा डोसा, मग नाही करावं लागत. आणि चांगलं नॉनस्टिक पॅन असेल तर नाहीच करावं लागत, मग बिना तेलाचं पण चांगलं होऊ शकतं. फर्स्ट टाइम करावं लागतं. गॅस मीडियम ठेवलाय, एकदम पण फास्ट नाही करायचा, मीडियम ठेवला. मस्त बबल्स आले, जाळी जाळी आली चांगली. खालचा भाग सुटतोय असं वाटायला लागलं की मग थोड्याशा कडा मोकळ्या करायच्या.
मस्त एकदम कलर आलाय. ते उडदाची डाळ जास्त टाकली ना मग असं क्रिस्पी क्रिस्पी आणि गोल्डन मस्त होतात. बाकीचे डोसे पण असेच करून घेऊया. थोड्या वेळ दुसऱ्या बाजूने पण एक मिनिट असं हे करून घ्यायचं, शेकून घ्यायचं आणि मग काढून टाकूया. दुसऱ्या बाजूने पण 1-2 सेकंद हे केलं, भाजून घेतलं आणि मस्त झाला आपला क्रिस्पी असा डोसा, घावणं काही बोलू शकता तुम्ही. तर असेच सगळे करून घेऊया आपण घावणे. आता जास्त तेल लावायची गरज नाही आहे, थोडं थोडंच तेल लावते. चला बाकीचे घावणे करते सगळे आणि मग प्लेटिंग करून दाखवते तुम्हाला कसं दिसतंय. मस्त एकदम टेम्पटिंग. तर मस्तपैकी असे आपले घावणे किंवा डोसे काय बोलाल ते झालेले आहेत. ते डोसे आहेत, ते मस्तपैकी काळ्या वाटाण्याची उसळ आहे, काळ्या वाटाण्याचं कालवण, ग्रेव्ही, काही बोलू शकतो त्याला. चला आता आपण प्लेटिंग करून घेऊया. मस्तपैकी काळ्या वाटाण्याची उसळ आणि घावणे किंवा डोसे झालेले आहेत. या मस्त खायला. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.